हाय, हॅलो, नमस्कार. मी कपिल देशपांडे तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. महिला दिन विशेष आजच्या आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्या सोबत आहेत शिल्पा तुळसकर. शिल्पा, खूप खूप स्वागत तुमचं आणि सगळ्यात आधी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार. Thank you.
पहिला प्रश्न माझा हाच आहे की महिला दिन आहे तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या आयुष्यातली अशी महिला की जी तुमच्यासाठी आयडॉल आहे, जी तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट करते
अच्छा,
आणि सुखदुःखात नेहमी तुमच्या सोबत असते आणि जिच्यापासून इन्स्पायर होऊन तुम्ही कुठलंही पाऊल टाकताना विचार करून निर्णय घेता.
बरं. अ, इतकी अवलंबून नाही आहे मी. होते ती आईवर होते आणि आई आता नाही आहे. पण हो, पहिलं जे काही एका अतिशय स्ट्रॉंग स्त्रीशी नातं होतं ते आईशीच होतं माझ्या. आणि त्यानंतर ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही गोष्टींविषयी तुम्ही बोललात या अनेक स्त्रियांमध्ये मला दिसतात. सो वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या, कधी मैत्रीण असेल, कधी मावशी असेल, कधी काकी असेल, कधी इंद्रा नूयी असतील. सो इन्स्पिरेशनसाठी असंख्य महिला आसपास आहेत. आणि हो, संकटाच्या वेळी किंवा अगदीच अनिश्चितता असते आणि कळत नाही कुठला डिसिजन घ्यावा, अशा वेळेला आई असती तर काय म्हणाली असती, किंवा आई असती तर आईने काय सांगितलं असतं करायला, किंवा ती काय तिनं काय केलं असतं, हा विचार नक्की मनात येतो. सो नसली तरी असते ती.
सिरियल मालिकेबद्दल बोलूया. वीस वर्षानंतर तुम्ही मालिकेत कमबॅक करता ॲज अ लीड रोल मेघ दाटलेनंतर, तर कशी आहे नेमकी अनामिका?
होय,
अनामिका ही नेमकी कशी आहे?
हो. सो मराठी सिरियलमध्ये रोमॅन्टिक लीड आपण म्हणूया आणि ते वीस वर्षांनंतर झालं आहे मेघ दाटलेनंतर. अनामिका खूप खूपच आजच्या एखाद्या चाळीशीतल्या स्त्रीसारखी आहे. आणि मला सगळ्यात आवडलेली गोष्ट तिची अशी की तिच्यातला जो एक छोटं मूल आहे तिच्यात ते अजूनही जागं आहे, ते तिने जाणून बुजून ठेवलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर ती अगदी अशी गुंड वाटेल चांगल्या अर्थानं अशीही आहे, त्याचबरोबर ती अतिशय फेमिनिन आहे आणि खूप ताकदीच्या कॅरेक्टरची, एका खूप स्ट्रॉंग, अतिशय स्ट्रॉंग पर्सनॅलिटीची ती बाई आहे, कारण तिनं तिच्या मुलीला एकटीनं वाढवलं आहे, तिनं तिच्या आईचा सांभाळ केला आहे, तिने स्वतःला सांभाळलं आहे आणि हे सगळं करताना कुठेही कशाच बाबतीत तिच्या मनात, तिच्या आयुष्यात, तिच्या वागण्यात, तिच्या बोलण्यात कटुता नाही आहे. रिग्रेट्स नसतात की अरे रे हे असं का झालं. आणि प्रत्येक क्षण खूप छान सुखाचा आणि आनंदाचा कसा होईल याच्याकडे कल असतो. जर राहिली त्या, कारण प्रत्येक वेळेला आयुष्य तसंच असतं असं नाही, पण जर एखादी अशी गोष्ट घडली तर पटकन त्यातनं कसं बाहेर पडता येईल हे सुद्धा ती बघते.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा प्रोमो आला मालिकेचा, स्वप्नील जोशी आणि शिल्पा दोघं एकत्र तुम्ही दिसतात. आतापर्यंत तुम्ही अनेकदा एकत्र काम केलंय, पण लीड पेअर म्हणून पहिल्यांदाच ही मालिका एकत्र करताय.
होय होय
वेगळं कथानक आहे, मंदार देवस्थळींसारखा कसलेला दिग्दर्शक आहे, त्यामुळे नक्कीच मालिकेबद्दल उत्सुकता आहे. तर कसं हे सगळं जुळून आलं? आणि पुण्यात बऱ्यापैकी आपल्या काही एपिसोड शूट झालेला आहे, आता ठाण्यात आपण शूट करतोय, तर मला ऐकायला आवडेल स्वप्नील बरोबर काम करण्याचा अनुभव कसा?
होय होय. सो अगदी उत्स्फूर्तपणे सांगायचं तर दोन मैत्रिणी भेटल्या की नाही की कितीही वर्षामध्ये गेली असली तरी त्या इमिडिएटली कनेक्ट करतात आणि इंग्रजीत ज्याला आपण म्हणतो की picked it up from where we last left it, जे काही आपलं शेवटचं होतं तिथूनच आता आपण दुवा पुढे नेलाय, ते स्वप्नील बरोबर झालं. ही म्हणजे ऑफ स्क्रीन ही गंमत होती. मैत्री आमची होतीच, पण अशी मैत्री नव्हती की इतक्या वर्षात आम्ही सतत सलग कॉन्टॅक्टमध्ये होतो किंवा काय. त्याचं काम मी पाहत होते, कदाचित तो माझं पाहत होता. पण आमचं ना, माझ्या मी अजून स्वप्नीललाही सांगितलेलं नाही आहे, पण आमच्यात एक गोष्ट कॉमन आहे, आमचं स्कूलिंग आहे ते सारखं आहे. ओके, सो स्कूलिंग म्हणजे मी म्हणेन आमची शिस्त, आमची कामाविषयीची आस्था जी वीस वर्षांपूर्वी होती आणि जी तशीच ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे ती त्याचीही तशीच आहे हे माझ्या लक्षात आलं आणि ती फार छान वाटलं मला ते पाहून. आणि आम्ही सचिनजींसारख्या दिग्दर्शकाबरोबर याआधी काम केलं आहे आणि त्यांचा त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीचा, त्यांच्या शिस्तीचा, त्यांच्या सिन्सेरिटीचा आमच्या आयुष्यावर म्हणजे माझ्या होता प्रभाव हे माझ्या लक्षात येत होतं इतकी वर्ष काम करताना, पण तो स्वप्नीलच्यात पण आहे आणि त्याच्याही आयुष्यावर पडला हे मला अगदी प्रकर्षानं जाणवलं. सो ही गंमत होती. ऑफस्क्रीन दोस्ती जी होती ती आता ऑनस्क्रीन केमिस्ट्रीमध्ये कन्वर्ट होते. सो ते खूप छान होतं.
अव्यक्त प्रेमाची गोष्ट आहे.
हं, आहे.
नाही <laughs> जास्त.
आहे ना. <laughs> कारण व्यक्त होतं तेच प्रेम आहे असं नाहीये आणि व्यक्त झालं तरी ते परिपूर्ण प्रेम असेल असंही नाहीये. सो त्याविषयी मी एवढंच म्हणेन.
ओके, म्हणजे वीस तारखेपर्यंतची प्रतीक्षा करावी लागेल.
येस, थांबावंच लागेल.
अ, शेवटचा प्रश्न विचारतो. महिला दिवस आहे आणि आपण जर का बघितलं तर आजकाल तरुण पिढी सोशल मीडिया ॲडिक्ट झाली. ट्विटर असेल, इन्स्टा असेल, त्याच्यावर यूट्यूब इन्फ्लुएन्सर असतील किंवा इन्स्टा इन्फ्लुएन्सर असतील, व्हिडिओ टाकताना विचार करत नाही, त्यामुळे चुकीच्या परिणामांना त्यांना सामोरं जावं लागतं.
होय होय, बरोबर
काही घटना, बातम्या तुम्ही पण वाचल्या असतील.
बरोबर, होय
तर त्यांच्यासाठी आमच्या माध्यमातून काही तुम्हाला मेसेज, विशेषतः मुलींसाठी काही मेसेज द्यायचा असेल तर काय?
हो. सो कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात आणि सोशल मीडिया अत्यंत महत्त्वाचं, स्ट्रॉंग आणि खूप इम्प्रेशनेबल टूल आहे. तुम्ही कुठल्याही आज you know उद्योगधंद्यात असलात तरी तुमच्या हितासाठी त्याचा वापर होऊ शकतो. इतर मात्र आणि अनेक वेळेला आपण स्वतः आपल्याच वाईटावर टपलोय की काय असा त्याचा वापर करतो. सो फॉर एक्झाम्पल, जे मला मला खूप आनंद आहे की तुम्ही हा प्रश्न मला विचारला की एक तर म्हणजे लहानांपासून माझ्या वयाच्या स्त्रियांपर्यंत मी म्हणेन, सडनली अच अचानक सगळेच ॲक्ट्रेसेस पण झाले आहेत, शेफ्स झाले आहेत, हे झाले ते झाले. आयुष्य सोशल मीडियावर दिसतं तसं मुळीच नसतं. माझ्याही आयुष्यात अप्स अँड डाऊन्स आहेत, उतार चढाव आहेत, खूप कठीण परिस्थितीला मी सामोरी जात असते. काही वेळेला दाखवत नसले तरी अतिशय आनंदात असते मी. सो महत्त्वाचं हे आहे की खूप सहजरित्या मी तुम्हाला ते दाखवू शकते जे मला वाटतंय की तुम्हाला खरं वाटावं. Okay, so I can make you believe what I want you to believe आणि त्याप्रमाणे मी नक्कीच सोशल मीडियाचा वापर करते. सो तुम्हाला अगदी तुम्ही मला ओळखत नसला तरी हे वाटू शकतं की आपण हिला अगदी व्यवस्थित ओळखतो. Okay, so sometimes you make a fool think that he is fooling you so that you can fool him, हा तो प्रकार आहे. दुसरी गोष्ट अशी की अनेक रील्स किंवा गाणी वगैरे जी काही आता वापरली जातात ती करताना त्या गाण्यांचे लिरिक्स आपण ऐकत नाही. एक गुगल सर्च मारला तर लिरिक्स आपल्याला मिळतात. आणि एक अतिशय प्रतिष्ठित आणि मोठी हिंदीतली अभिनेत्री, तिनेही त्या गाण्यावर रील केला होता. सो काय आहे, सोशल मीडिया टीम असते किंवा नसते आणि हे गाणं ये ट्रेंडिंग हो रहा है, चलो इसका रील बना दो. So let's not do that. एक थोडासा, आणि जुही परमार नावाच्या टेलिव्हिजन ॲक्ट्रेस आहेत, त्यांनी खूप सुंदर त्याविषयीची एक पोस्टही टाकली होती आणि मलाही या गोष्टीची जाणीव त्या पोस्टमधून झाली. So I would like to really mark that. आणि तिसरी गोष्ट अशी की चांगल्या गोष्टी इतक्या आहेत सोशल मीडियाबाबत. घरी बसलेली स्त्री खूप छान छोटासा आपला एक स्मॉल बिझनेस सेटअप करू शकते सोशल मीडियावर, स्वतःचं असं इन्फ्लुएन्सर म्हणून करिअर घडवू शकते. सो ते सगळं करताना आपण स्वतःला कुठेतरी हरवतोय का, हे नको व्हायला, याच्याकडे लक्ष जायलाच हवं.
लक्ष देणं गरजेचं. So thank you thank you so much. ह्या होत्या शिल्पा तुळसकर. दोन तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर आजच्या महिला दिनानिमित्त त्यांनी आपल्याशी संवाद साधला आहे. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हो, जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करा. Thank you thank you so much.